Hello friends, welcome back to my channel. आणि हे आहे आमचा गोवर्धन घाट पूल, सर्वांना माहीतच असेल. आणि या नदीमध्ये बघा कसं गवत आले पूर्ण पाण्यावरती. आणि हे आम्ही एका हॉस्पिटलच्या कामासाठी आलो होतो आणि ते समोसा खूप ऑइली दिसते, आम्ही नाही घेतलं, अवॉइड दिस. आणि खूप साऱ्या वस्तू होते इथं. आम्ही थोडे पापड्यासारखं घेतलं काहीतरी. आणि हे आम्ही मेडिकलवर आम्ही मी सनस्क्रीन घेतली माझ्यासाठी आणि झेंडूबाम घेतला. खूप आम्ही मला खूप काही लागत राहते, त्याच्यामुळं अंग दुखतं माझं, मग मी झेंडूबाम लावते. <laughs> तर हे आम्ही निघलो बघा देगलूर नाक्यापासून आणि वसरणीला थेट चाललो आम्ही. आता हे बघा परत चाललो आम्ही. इकडे साईडला दिसते पाणी, पण इकडे साईडला पूर्ण ग्रीनच झाले बाबा. कसं व्हायचं, पावसाळ्यात निघून जाईल वाटतं. आता पावसाळा पण स्टार्ट झाला आहे आणि मस्त हवा सुटलेली आहे. आणि आम्ही ॲटोनं प्रवास जास्त करतो. कधी मी कार घेते काय माहिती, माझं स्वप्नच आहे. <laughs> चला तर आम्ही आमच्या घरापाशी आलो तर एका मामाने इथे इडलीचं खूप दिवसापासून गाडा खोललेला आहे. तर आम्ही दोनदा घेतली. पहिलं घेतलेली खूप छान चटणीचा स्टे टेस्ट आहे, म्हणून आम्ही सेकंड टाईम घेतला. मग भूक लागली होती आम्हाला खूप. तर आता बाहेरून बघा श्री नारायण इडली सेंटर खोललं आहे त्यांनी गाडा. हे आमचं हनुमान मंदिर आहे आमच्या गल्लीपाशी. मग आम्ही आता जाऊन जेवण करणार आहोत घरी. आणि अशा प्रकारे आमचा व्ह्यू आहे या गल्लीचा. आहे बघा मी ते डोनट्स वगैरे सारखं आणलं होतं आणि पापडं आणि आमची वांग्याची भाजी, पापडं, ते भाकरी वगैरे. आणि शेव खात होता पिल्लू, ही घरीच होती शेव. आणि इडली आणि ते एवढं टेस्टी लागत होतं.